शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळांमध्ये असणाऱ्या विविध समित्यांच्या संदर्भातला आहे. आजचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय हा शाळांमध्ये नेमक्या कोणत्या समित्या असाव्यात या संदर्भात महत्त्वाची माहिती देणार आहे. सद्यस्थितीमध्ये शाळांमध्ये पंधरापेक्षा अधिक ह्या विविध प्रकारच्या समित्या आहेत. या समित्यांचं एकत्रीकरण करून दोन महत्त्वाच्या समित्यांची निर्मिती ही करण्यात आलेली आहे. याशिवाय अन्य काही महत्त्वाच्या समित्याही त्यांच्या सोबतीला असतील. या सर्व संदर्भातला एक महत्त्वाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचं एकत्रीकरण करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सद्यस्थितीत शाळा स्तरावरच्या समित्या कोणत्या आहेत त्या आपण थोडक्यात जाणून घेऊया. शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, शाळा बांधकाम समिती, तक्रार पेटी समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती, याशिवाय विद्यार्थी सुरक्षा समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू सनियंत्रण समिती, शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती आणि स्क्वॅप स्वयंमूल्यांकन समिती अशा प्रकारे पंधरा समित्यांची नावं या ठिकाणी दिलेली आहे. आता या शासन निर्णयामध्ये कोणत्या दोन महत्त्वाच्या समित्या आहेत त्या आपण थोडक्यात जाणून घेऊया. शाळा व्यवस्थापन समितीमध्ये आता कोणकोणत्या समित्या काम करतील त्या आपण जाणून घेऊया. माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू सनियंत्रण समिती आणि स्क्वॅप स्वयंमूल्यांकन समिती या ज्या समित्या आहे या समित्या या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये समाविष्ट अथवा विलीन करण्यात आलेल्या आहे. त्यानंतरची दुसरी समिती आहे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. याच्यामध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रारपेटी समिती, शाळा बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती आणि शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती अशा प्रकारच्या समित्यांचा समावेश आहे. अथवा विलीन करण्यात येत असलेल्या समित्यांचे कामकाज सदर समित्या ज्या समितीमध्ये विलीन करण्यात येत आहे त्या समितीवर सोपवण्यात येत आहे.
यापुढे शाळा स्तरावर आवश्यक समित्या ह्या पुढीलप्रमाणे राहतील. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळासंदर्भात शाळा व्यवस्थापन समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती आणि विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती अशा प्रकारच्या ज्या विविध समित्या शाळांमध्ये असतात त्या संदर्भातला हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. शालेय शिक्षण विभागाने समित्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा शासन निर्णय या ठिकाणी आपल्या सर्वांसाठीच उपलब्ध केलेला आहे. हा शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकतात. अर्थात या समित्यांची रचना कशी असावी त्या संदर्भातली अधिक माहिती आपण पुढे एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थितपणे जाणून घेऊया. आपण हा संपूर्ण शासन निर्णय थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल या ठिकाणी आपल्या सर्वांचेच धन्यवाद व्यक्त करतो.